राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचा शहर भाजपनं आंदोलन करून शोक व्यक्त केला आहे.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर विरोधक आक्रमक झाले असून त्यांनी या सरकारच्या विरोधात रविवारी जोडेमारो आंदोलन करण्याचा इशारा दिला. दरम्यान याच पार्श्वभूमीवर शहर भाजपनं रविवारी भर पावसात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करताना पुतळा कोसळण्यासाठी कारणीभूत असलेल्या लोकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. शिवाजी महाराजावरती राजकारण करणाऱ्या पक्षाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, राजकारण करणाऱ्या पक्षाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, करणाऱ्या पक्षाचा धिक्कार.
याप्रसंगी प्रतिक्रिया व्यक्त करताना भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले की, पुतळा पडला म्हणून आम्ही इथं शोक व्यक्त करत असून दोषींवर कारवाई व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे. परंतु विरोधक या प्रकरणाला वेगळं वळण देऊन राजकारण करत असून महाराष्ट्रात अशांतता माजवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अफजल खानाच्या उरुसाला विरोध न करणारे, विशालगडाच्या अतिक्रमणावर न बोलणाऱ्यांनी आम्हाला शिवभक्ती शिकवू नये, अशा संवेदनशील प्रकरणावर राजकारण न करता एकत्रित आलं पाहिजे, असंही ते म्हणाले.
सर्वप्रथम जो पुतळा पडला त्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो, अतिशय शोक व्यक्त करतो की अशी गोष्ट महाराष्ट्रात होऊ नये यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि या याच्यात आमची मागणी अशी की याच्यात जे दोषी असेल त्याच्यात कडक त्याच्यावर कडक कारवाई व्हावी, जेणेकरून अशा गोष्टी परत होऊ नये. ही गोष्ट अतिशय लाजिरवाणी आहे, पण काही पक्ष काही दिवस झालं याच्यात वेगवेगळ्या पद्धतीने राजकारण करतायत आणि त्यांना कुठंतरी हे प्रकरण पेटवायचं आहे आणि महाराष्ट्रात अशांतता निर्माण करायची अशा पद्धतीने जे राजकारण चालू आहे या राजकारणाला आमचा विरोध आहे. शिवाजी महाराजांच्या नावाने कुणीही राजकारण करू नये ही आमची भूमिका आहे, त्यासाठी आजचं हे आंदोलन आहे. ज्यावेळेस ज्यावेळेस आप या महाराष्ट्रात प्रतापगडच्या अफजल खानाचा एवढा मोठा उरूस तिथं साजरा होत होता, त्या अफजल खानाला ह्या महाराष्ट्रात संत म्हणून त्याचा उरूस साजरा करण्यात येत होता, त्यावेळेस कधी यांनी शिवभक्ती दाखवली नाही, कधी विरोध केला.
या आंदोलनात राजकुमार पाटील, विशाल गायकवाड, श्रीकांत घाडगे, विजया वड्डेपल्ली, इंदिरा कुडक्याल, जय साळुंखे, राम मुटकिरी, श्रीनिवास कर्ली यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.